आज भारतीय जनता पार्टी अंबरनाथ पूर्व मंडळ मंडळाचे अध्यक्ष विश्वजित दादा करंजुले पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आज पाच जून पर्यावरण दिन हा भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आज साजरा करतात. हा पर्यावरण दिन येणाऱ्या ऑगस्ट महिन्यापर्यंत सतत चालू राहणार आहे. एक पेड माँ के नाम ही संकल्पना जे आमच्या नेतृत्व जे यशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजींनी जो संदेश दिलाय त्या संदेशाला अनुसरून भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते या उपक्रमाला सहभागी होत आहेत. धन्यवाद.
एक मिनिट बोलू का? कुठचा कार्यक्रम?
आज पर्यावरण दिन निमित्त भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष तसे आमचे मार्गदर्शक गुलाबराव करंजुले पाटील आणि आम्ही भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्ते आज असा एक संदेश घेऊन जातोय किंवा देतोय की पर्यावरण दिन हा आपण सर्वांनी झाडं लावून प्लास्टिक मुक्त केलं पाहिजे.